हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. 2-3 दिवस झाले काही व्हिडिओ आला नाही, पावसामुळे जरा तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ काही घेऊ शकले नाही मी. आता पण बघा पाऊस चालू आहे, पांढरं पांढरं दिसतं, म्हणजे कसलाच बंद नाही पाऊस, कंटिन्यू चालू आहे. पाणी पडतं बघा किती, कसलाच बंद नाही, चालू आहे पाऊस पूर्ण. आता बघा दुपारचे वाजलेले आहेत 12, 12, 12 वाजले दुपारचे. चला तर माझी फक्त आता फडशी आणि नाश्ते जेवणाची दुपारची तयारी करायची मला. भांडे घासून ठेवले तिथं बघा, तर भांडे घासून चला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा मला कपडे भिजत घालायचे, कपडे धुवून घ्यायचे. इथं बॅलर भरून ठेवला आहे, पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे ना आमच्या इथं. तर बॅलर बघा भरून ठेवला. आता डस्टबिन कचरा टाकून आले, डस्टबिन धुवून घ्यायचे. इथं झाडं बघा इकडे होती ना, तर ती काल मी झाडं इथल्या कोपऱ्या स्वच्छ केला, लय माती झालती. झाडं इकडे घेतलीत बघा. कंटिन्यू पाऊस चालू आहे, कंटिन्यू म्हणजे बंदच नाही आहे पाऊस कसलाच. कधी मोठा येतोय कधी बारीक येतोय, पण पाऊस चालू आहे. चिकचिक चिकचिक झाले, कपडे पण वाळत नाहीत काही नाही, पूर्ण पाणी पाणी वाहतंय पाणी रोडने. फॅन चालू करून घेतलाय, थोडीशी थोडी सुकन आता. तर दळण दळायला लावलं होतं, दळण दळायला लावलेलं गव्हाचं, अजून एवढं टाकायचं आहे, अर्ध झाले बघा. त्याच्यामध्ये दळून ठेवलं एवढं खिडकी. हे बघा आत्ता वाढला, आत्ता जस्ट थोडा कमी होता, आता लगेच वाढला बघा. इथं सिलेंडरची गाडी आली, भारत नाही इंडियन आहे, इंडियन गॅस. एवढा पाऊस वाढला बघा अचानक लय, म्हणजे ना रात्रभर दिवसभर कंटिन्यू पाऊस चालू आहे, म्हणजे असं थोडं पण उघडीत नाही पावसाचे, कपडे वाळत नाहीत काय नाहीत, शितोडे येतात म्हणून खिडकी लावून घ्यावं लागते, सगळा अंधार होतो घरामध्ये. ह्यांना भेटायला आलते पाहुणे काल गावाकडून, त्यांनी बघा इथं खायला आणले, तिथं आंबे येतं, तर रवा साखर, तर पण रवा साखर, हे हे अक्रोडचं एक फरसाणचा पुडा आहे आणि खजूरचं पाकिट आहे. ह्यांना खायला आणलं होतं. आता मला गॅस स्वच्छ करून घ्यायचा आहे. मी इथं पीठ मळून घेतले, बेसन पीठ. त्याच्यामध्ये थोडी हळद, चटणी आणि मीठ टाकून असं सैल मळून घेतलं. ह्याच्या वड्या पाडून आमटी करून त्या डुबुक वड्याची भाजी बनवणार आहे. हे भांडे नाश्त्याचे घासायचे. फिल्टरमध्ये पाणी थोडंच आहे. एवढं काम राहिलं ना, म्हणजे असं पावसाने काही काम. तुम्हाला इथं पेशंट दिसत नसेल, पेशंट गेलेत, हे गेलेत हॉस्पिटलमध्ये आमच्या दिरांसोबत ड्रेसिंग करायला पायाची. का तर पायाला अजून जखम आहे, त्याचे काय अजून त्यातले रॉड निघालेले नाहीत, त्याच्यामुळे एक 3-4 दिवसाला ड्रेसिंग करायला लागते. गोळ्या पण संपलेल्या होत्या आणि आज ड्रेसिंगचा पण दिवस होता, नाहीतर घरी येऊन ते ब्रदर ड्रेसिंग करून जाते. पण आज गोळ्याला पण चेकअपला बोलवलं होतं, त्याच्यामुळं गेलेत घेऊन. मी काय गेली नाही, घरातलं काम बाकी आहे, स्वयंपाक करायचा आहे, कपडे धुवायचे आहेत, त्याच्यामुळं मी काय गेले नाही. पेशंटचं बाकी सगळं आवरलं, नाश्ता बिष्टा सगळा झाला. पेशंटला घेऊन हे सासरे आणि दीर ते गेलेत हॉस्पिटलमध्ये. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या पण व्हिडिओला सपोर्ट करा. चला तर मग भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.